शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार व महायुतीचे अधिकृत उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी शिर्डी लोकसभा जवळपास सर्वच आजीमाजी आमदारांनी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विजयासाठी कंबर कसले असल्याचे चित्र आहे कोपरगाव शहरात आज आठवडे बाजार असल्याने महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार फेरी काढण्यात आली या प्रचार फेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे आमदार आशुतोष काळे तसेच भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते या प्रचार फेरीत माजी आमदार स्नेलता कुले उपस्थित नसले तरी त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी खासदार सदाशिव लोखंडे आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरातील भाजी विक्रेते तसेच बैल बाजार या ठिकाणी मतदारांची भेट घेऊन त्यांना धनुष्यबाणाला मतदान करा असे आवाहन केले आहे कोपरगाव तालुक्यामधला प्रचाराचा प्रचार फेरी काढताना कोपरगावचे आमदार आले साहेब महायुती पदाधिकारी त्या ठिकाणी सहभाग होत असताना शिर्डी लोकसभा शिर्डी शिर्डी मतदारसंघातील सर्वे आमदार काळे साहेब व त्यांचे असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते शिवसेनेचे त्या ठिकाणी सर्व घटक पक्षाचे कार्यकर्त्यांनी आज प्रचार फेरी काढत असताना महायुतीच्या गेल्या अनेक वर्षापासून वंचित राहिलेल्या कामाची आहे आणि ह्या भागामध्ये कोपरगावच्या विकासाच्या संदर्भात घाटमात्याचं पाणी स्थानिक पाण्याचा जो प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी महायुतीचं जे सरकार येणार आहे वरती डबल इंजिन हे डबल इंजनचा खराब फायदा या ठिकाणी मोदी साहेब आणि महायुतीचं सरकार युतीचं सरकार आल्यानंतर सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी कोपरगावचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्याच्या संदर्भात खासदार म्हणून या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे ते प्रयत्न करत असताना पाणी असल्याशिवाय शेतकरी सुखी होणार नाही आणि सुखी करायचं असेल तर पाणी नवीन निर्माण करण्याची भूमिका खासदार म्हणून राहणार आहे आणि म्हणून सात जिल्ह्याला योगदान आहे घाट मात्याचं पाणी एकशे पंधरा पी ची पाणी अडवण्याचं खासदार म्हणून प्रयत्न करून ह्या भागाला न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून आणखी सक्रिय नाही ह्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते एकत्र आले काय भेद त्या ठिकाणी असतील परंतु सर्व जनता या ठिकाणी एकत्र काम करून नेते पण एकत्र काम करून महायुतीचा उमेदवार म्हणून देशाचे पंतप्रधान तिसऱ्या वेळेस देशाची शपथविधी करताना शिर्डीचा खासदार हा महायुतीचाच होईल ही आशा महायुतीचे उमेदवार लोखंडे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आज कोपरगाव शहराची फेरी या ठिकाणी घेतलेली मी चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद सर्व नागरिकांकडे या ठिकाणी मिळतोय प्रचंड उष्णता आहे परंतु अशाही उष्णतेमध्ये सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी सर्व नागरिकांच्या भेटीसाठी या रॅलीमध्ये सामील झालेले त्यांचे मनापासून आभार आपण सर्वजण पाहतोय का जी काही निवडणुकीची हवा आहे सुरुवातीच्या काळामध्ये जरा वेगळं चित्र लोक थोडे संभ्रमित होते परंतु जशी जशी निवडणूक पुढे जाते तसे तसे लोकांचा एक मायुतीच्या बाजूने त्या ठिकाणी आवाज दिसतोय म्हणून या निमित्ताने एवढीच विनंती किंवा आव्हान करेल का मायुतीचे उमेदवार लोखंडे साहेब यांना प्रचंड मताने निवडून द्या बोलतो धन्यवाद धनुष्यबाण प्रभू श्रीरामांचा लोखंडे साहेब व्यक्ती कामाचा अशा घोषणा उपस्थित कार्यकर्त्यांनी दिल्या एकंदरीतच मायुतीच्या प्रचार फेरीला चांगला प्रतिसाद मिळाला